तर आम्ही आता निघालेलो आहोत फेसपूरला जाण्यासाठी, म्हणजे आमच्या माहेरी जात आहोत आम्ही. तर ताई आणि मी जात आहोत आणि आम्ही गाडीत बसलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता भुसावळच्या बस स्टँडची अवस्था काय आहे. तर पाणी किती साचलेलं आहे, पण तरीसुद्धा येथे हे अशीच कंडिशन वर्षानुवर्ष तसंच राहतं, काहीच कोणी सुधारणा करत नाही. आणि आम्ही आता गाडीत बसून निघालेलो आहोत. हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. तर मी आज जात आहे माझ्या माहेरी. ताई आणि मी जात आहोत आणि आम्हाला आता ही नदी लागलेली आहे, तापी नदी आहे ही. तर तुम्ही येथे बघू शकता वेळेच्या आधीच पावसांनी त्यांची हजेरी लावलेली आहे, म्हणून शेतकऱ्यांनी शेतं सर्व तयार करून ठेवलेली आहे. आणि आता पावसाचं पण वातावरण आहेच. आणि आता आम्ही आलेलो आहोत फेसपूरच्या बसस्टँडवरती. तर आम्ही लगेच, आम्हाला काही जास्त वेळ लागत नाही, भुसावळपासून फक्त अर्धा तासाने लगेच फेसपूर येतं. आणि आम्ही लगेच उतरल्यावर लगेच पाणीपुरी आमची खाण्याची इच्छा झाली, तर आम्ही पाणीपुरी खायला येथे थांबलेलो आहोत. तर इथली पाणीपुरी ना खूप छान आणि टेस्टी असते. तर आम्ही प्रत्येक वेळेस फेसपूरला आले की येथून एक प्लेट पाणीपुरी खाऊनच पुढे जात असतो. तर आम्ही आता आलेलो आहोत फेसपूरमध्ये. तर भुसावळमध्ये बसमध्ये तर खूपच गर्दी होती आणि आता आम्ही उतरले आणि लगेच पाणीपुरी खाल्ली एक प्लेट आणि त्यानंतर आता घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता ताई पुढे जात आहे आणि मी ताईच्या मागे. तर आमचे आता जेवण वगैरे झालेले आहेत आणि मी आता येथे बसली आहे. आणि तुम्ही बघू शकता की ही आईची ही सर्व वखार आहे. तर सर्व इथे लाकडं भरलेले आहे. आणि आम्ही आता मी शूट करते, 3 वाजेला मी शूट करते आहे. आराम केला आणि त्यानंतर मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आता आम्ही जात आहोत. तर आज आहे बुधवार, तर आईकडे आज बाजार असतो, तर आम्ही आज बाजारामध्ये जात आहोत आता. तर बघूया, आता थोडंफार सामान घ्यायचं आहे. तर आता मी आईसोबत मी जाते बाजारामध्ये. तर चला आपण जाऊया.
तर आईच्या गावाला ना खूपच मोठा बाजार भरत असतो बुधवारचा आणि जे खेडोपाडीवरचे आजूबाजूचे लोक असतात ते सर्व येथे बाजार करायला येतात आणि येथे सर्व जे नाही ते वस्तू सर्व येथे बाजारात मिळून जाते. त्यामुळे सर्व येथे बाजार करायला येतात आणि येथे आम्ही आता थांबलेलो होतो. गरम गरम जिलेबी निघत होती, तर मग आम्ही येथे थांबलो आणि ती जिलेबी घेतली आणि मग पुढे निघालो. जलेबी गरम गरम खूप छान लागते खायला, तर मला खूप आवडते. मग मी आईला म्हटलं की आधी तू इथे थांब, आधी आपण हे जलेबी घेऊ आणि मगच जाऊ. त्यामुळे आम्ही येथे थांबून गेलो होतो आणि त्यानंतर मग आईने सर्व भाजीपाला घेतलेला होता. तर आम्हाला पाणीपुरी पण बनवायची होती. मग आईने पुदिना पण घेतलेला होता. पुदिना आणि कोथिंबीर एक ठिकाणीच घेऊन घेतली आणि खूप ताजा ताजा आणि फ्रेश पुदिना होता तेथे. मग आम्ही तेथे पुदिना कोथिंबीर घेतली आणि लगेच आईने येथे आंबे घेतलेले आहे आणि मग आम्ही लगेच घरी जाण्यासाठी निघालो. तर आधी आम्ही रस पिलेला आहे आणि
आमचा बाजार घेऊन झालेला आहे आणि आम्ही आता रस पिण्यासाठी थांबलो आहे, कारण की खूपच गरम होतं येथे.
गरमी खूप आहे, कारण की संध्याकाळी देवाचा पाऊस येतो आणि दुपारपर्यंत तर खूपच असं गरम होतं, दुपारी खूप गरम होतं. त्यामुळे मग थोडंसं थंड आपण काही पेय पेलं तरच बरं वाटतं. तर आम्ही आता बाजारातून घरी आलो होतो आणि त्यानंतर गुणेश, गुंजक आणि सार्थकला ताईंनी थोड्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या होत्या, तर ते हे आता ते सोडवत होते.
बघा कोण चांगलं सोडवतं तर.
तर ही ॲक्टिव्हिटीज त्यांना दिलेली होती. त्यांना असे नंबर दिलेले होते ताईंनी आणि ते त्यांना जॉईन करायचे होते, न की त्यांची कोणतीच लाईन क्रॉस न होता सर्व समान अशी लाईन टच झालेली पाहिजे. तर आता गुणेश, गुंजक आणि सार्थक हे ॲक्टिव्हिटी करत होते आणि त्यांची ॲक्टिव्हिटी आता कंप्लीट झालेली होती. तर तुम्ही बघू शकता की त्यांनी कशा प्रकारे ही ॲक्टिव्हिटीज पूर्ण केलेली आहे. आणि माहेरी आले की आम्ही असे नवीन नवीन गेम त्यांना देत असतो.
तर आम्ही आता बाजारातून आलो आणि भाजीपाला निवडायचं काम पण चालू आहे. आणि गुणेश, गुंजक आणि सार्थकला ब्रेन गेम दिलेला होता ताईंनी, तर त्यांनी आता तो गेम सोडवलेला आहे. आणि आता आम्ही करणार आहे, काय करणार आहे?
भेळ.
कोणाला आवडते भेळ?
सगळ्यांना.
सगळ्यांना आवडते. तर आम्ही येथे आलो ना गावाकडे, आईकडे, की आम्ही असे गेम खेळत असतो सगळे मिळून, म्हणजे सार्थक आणि गुणेश गुंजकला, कारण की थोडं ॲक्टिव्हिटीज पाहिजेच असते मुलांना, कारण की नाहीतर मग ते फोन घेतात आणि फोनमध्ये त्यांचं लक्ष जास्त असतं. तर त्यांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी आम्ही असे गेम खेळत असतो, करत असतो. हो ना?
हो.
भेळ आवडते का सार्थक?
हो.
तर आम्ही आता बाजारातून सर्व सामान आणलेला होता भेळचा. तर आम्हाला भेळ खूप आवडते सगळ्यांना. तर मग आम्ही आता भेळ करत होतो आणि भेळसाठी ताईंनी आधी मुरमुरे टाकलेले होते घेमरीमध्ये आणि त्यानंतर मग त्यामध्ये चिवडा टाकणार आहे आता. तर तुम्ही बघू शकता की भेळ ही गुणेश, गुंजक, सार्थक आणि आम्हा सर्वांना खूपच आवडते. त्यामुळे आम्ही आधीच सर्व काटून ठेवलं होतं. आणि आम्ही येथे आलो ना आईकडे की घरी शक्यतो बाहेरचं म्हणजे आणण्यापेक्षा घरीच काहीतरी नवनवीन बनवत असतो आणि रोज डेली असं काहीतरी खात असतो. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही बाहेरूनच कचोऱ्या पण आणलेल्या होत्या. त्या कचोऱ्या पण ताईंनी टाकलेल्या आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यानंतर आता त्यामध्ये निंबू पिळणार आहे ताई. तर आम्ही भेळमध्ये ना मिरची टाकत नसतो, कारण की मुलांना त्रास होतो तो काढण्याचा, त्यामुळे आम्ही तिखटच टाकतो भेळमध्ये. आणि आता तिखट टाकलेलं आहे आणि आता थोडंसं एक चमचाभर मीठ पण टाकलेलं आहे आणि त्यानंतर मग आम्ही आमचूर पावडर टाकलेली आहे भेळमध्ये. तर आता हे सर्व आम्ही कालवून घेतलेलं होतं आणि मग त्यावर कोथिंबीर परत टाकलेली आहे आणि आता आमची भेळ रेडी झालेली आहे आणि आम्ही आता ते सर्व घेणार आहोत. तर खूप छान आणि टेस्टी आणि खूप अप्रतिम आमची भेळ झालेली होती. तर आता यामध्ये आम्ही जलेबी पण खूप गरम गरम आणलेली होती, ती जलेबी भेळ असे आम्ही आता खाणार आहोत. तर तुम्ही पण या खायला आणि तुम्हाला माझी भेळ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
आम्ही आता छानपैकी टेस्टी टेस्टी भेळ खात आहोत, हो ना?
तुम्ही बघू शकता.
कोणाला आवडते जास्त भेळ?
मला. तुम्ही पण या खायला, खाण्यासाठी.
गुंजक म्हणतोय तुम्ही सर्व या, तर या सर्व यूट्यूब फॅमिली भेळ आम्ही आता छानपैकी मस्त अशी टेस्टी भेळ खात आहोत. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.